कृष्ण हरी माऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कशात सर्वांचं गौरीच्या किचनमध्ये स्वागत आहे. तर बघा, आज आपण साबुदाणा पुरी किती छान असे पद्धतीने बनवतोय. साबुदाण्याची पुरी आणि बटाट्याची चटणी एकच नंबर अशी होती आणि खायला पण खूप चव देते. तर चला वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया आणि साबुदाणा पुरी कशी बनवायची ते आज आपण बघूया. साबुदाणा पुरी एकदम टम फुगलेली आणि खूप छान अशी चविष्ट आपल्याला साबुदाणा पुरी इथे तयार आहे. आपल्याला एक वाटी साबुदाणा भाजून घ्यायचा आहे आणि दळून घ्यायचा आहे. एकदम बारीक पिठी तयार करून घ्यायची, ते छान भाजून घेऊया आणि बारीक दळून घेऊया. कढई गरम करून घेतलेली आहे. एक वाटी साबुदाणा खरपूस असं भाजून घेऊया. इथे आपण साबुदाणा छान असं दळून घेतलेला आहे. मी मिक्सरला काय दळला नाही, डायरेक्ट गिरणीतून दळून घेतला. आता नवरात्र चालू आहे, गिरणी मी एकदम साफ करेल आहे आणि त्याच्यामध्ये भगरीचं पीठ वगैरे रोज दळते मी. एक वाटी साबुदाणा बारीक असा दळून घेतलेला आहे. त्याच्यात आपल्याला घ्यायचा आहे उकडेल बटाटा घालून. तर एक बटाटा मी इथे उकडून घेतलेला आहे, किसून घ्यायचा आहे, आपल्याला पिठामध्ये घालून घ्यायचा आहे. इथे मी एक बटाटा घालून घेतलेला आहे. चवीनुसार मीठ घालून घेऊया. इथे हिरवी कोथिंबीर थोडीशी घालून घेऊया. तुम्ही इथे जर समजा जिरे वगैरे खात असाल तर जिरे घालायचे, जिरे खात नसेल तर जिरे नाही घालायचे. इकडे आम्ही काही जिरे वगैरे खात नाही म्हणून मी काही घालत नाही. मी दूध फोडून घेतलेलं आहे, त्याच्यावालं पाणी थोडंसं घालून घेते. दूध फोडून घेतलं म्हणजे मी पनीर बनवलं, तर त्या पनीरचंच पाणी मी इथे थोडं थोडं करून घालून घेणार आहे. तुम्ही साधं पाणी किंवा दूध वापरलं तरीही चालेल, काही हरकत नाही. इथे पीठ छान असं मळून झालेलं आहे. आपल्याला मऊसूत असं पीठ मळायचं. एक चमचा तूप घेतलेलं आहे मी. तूप छान असं लावून घ्यायचं म्हणजे मऊसूत अजून आपल्याला पीठ होईल. पिठाला छान असं तूप लावून घेऊया. तूप आधी छान मिक्स करून घेऊया, म्हणजे वितळून घेऊया. हे पीठ तुम्ही साध्या पाण्यामध्ये मळलं तरीही चालेल. आता मला पनीरची गरज होती म्हणून मी दूध फोडलं, तर ते पाणी वायाला नाही जाता मी असं स्वयंपाकामध्ये वापरून घेते. तर इथं आपण पीठ 10 मिनटं झाकून ठेवून देऊया. मिनटं झालेले, आपल्याला पीठसुद्धा छान असं भिजलेलं आहे. छान असं पीठ भिजलेलं आहे. इथे थोडंसं कोरडं पीठ घेतलेलं आहे. छोटे छोटे गोळे तयार करून आपल्याला लाटून घ्यायचे आहे. तर इथे थोडासा पिठाचा हात घ्यायचा आहे किंवा तेलाचा हात घेतला तरीही चालेल. कुणाकुणाला भगर चालत नाही, अशा पद्धतीने तुम्ही जर साबुदाण्याची पुरी बनवली तर खूपच छान. 10 मिनटं जर समजा पीठ भिजवलं तर छान असं पीठ भिजलं जातं, चिरत नाही काही नाही, खूप छान अशी आपल्याली पुरी तयार होते. तर सर्व पुरी आपण अशाच बनवून घेऊया. तर कट करायची सुद्धा गरज नाही. तर एवढी छान अशी मस्तपैकी आपल्याली पुरी तयार आहे. पुरी बनवून घ्यायची. तर सर्व पुरी आपण अशाच बनवून घेऊया. इथं आपली सगळी पुरी झालेली आहे. साबुदाणा पुरी लाटून झालेली आहे, एकदम छान अशी मस्त झालेली आहे. तर आता आपण लगेचच तेल गरम करून तळून घेऊया. कढईमध्ये मी तेल पहिलेच गरम करायला ठेवलेलं होतं, तर तेल छान असं गरम झालेलं आहे.
तर आपल्याला साबुदाणा पुरी बघा किती छान अशी मस्त टम फुगते. पलटी करून घेऊया. खास उपवासासाठी, नवरात्राच्या उपवासासाठी बटाट्याची चटणी तर सर्वांनाच जमते, म्हणून मी चटणीची रेसिपी टाकलेली नाहीये. फक्त साबुदाणा पुरी आपण बनवतोय. एकदा दोनदा उलटी पालटी केली की लगेच काढून घ्यायची. छान अशी आपल्याला पुरी तयार होते. सर्व पुरी आपण अशाच बनवून घेऊया. कोणाकोणाला जर भगर आवडत नसेल तर अशा पद्धतीने तुम्ही जर एखाद्या वेळेस चटपटीत बनवलं खाण्यासाठी, आता 9 दिवसाचे उपवास असते त्याच्यामुळे थोडंसं खायला वेगळं लागतं, तर अशा पद्धतीने तुम्ही पुरी बनवून खाल्ली तर एकच नंबर. छान अशा अशा पुड्या होऊन द्यायच्या लालसर आणि काढून घ्यायच्या. तर बघू शकता इथं आपल्या सर्व पुऱ्या तयार आहेत, साबुदाणा पुरी तयार आहेत. तर चला साबुदाणा पुरी टेस्ट घेऊया. रेसिपी जर आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आजच्यासाठी धन्यवाद, भेटूया एका पुढच्या नवीन रेसिपी.